विशाल पाटील यांच्या कारवाईचा अहवाल दिल्लीला पाठवणार नाना पटोले. SANGLI महाविकास आघाडीच्या विरोधात काँग्रेसचे बंडखोरी करणारे विशाल पाटील यांच्या कारवाईचा अहवाल करण्यासाठी SANGLIला आलेलो आहोत. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून अहवाल तयार केला आहे, तो दिल्लीला पाठवणार असून तेथून जो निर्णय होईल त्यानुसार विशाल पाटील यांच्या विरोधात काँग्रेस कारवाई करणार आहे, अशी माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली. तसेच देशात भाजपला रोखण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ते महाविकास आघाडीचा प्रचार करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. SANGLIतील गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत पटोले बोलत होते. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर विश्वजित कदम, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि जतचे आमदार विक्रमसिंह सावंत, काँग्रेसचे शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील आदी उपस्थित होते. पटोले म्हणाले, आम्ही SANGLIत काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्या सर्व भावना समजून घेतल्या. या संबंधीचा सविस्तर अहवाल दिल्लीला पाठवण्यात येणार आहे. या अहवालावर दिल्लीतून जो निर्णय होईल त्यानुसार विशाल पाटील यांच्यावर कारवाई करण्यात येईल. कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. SANGLIची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांपर्यंत प्रयत्न केले, पण देशातून भाजप हटवण्यासाठी सर्व मित्रपक्षांची महाविकास आघाडी केलेली आहे. त्यानुसार SANGLIची जागा महाविकास आघाडीच्या वाट्याला गेलेली आहे. म्हणून महाविकास आघाडीचे उद्धव सेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा काँग्रेसचे कार्यकर्ते प्रचार करतील. काँग्रेस कार्यकर्ते नाराज आहेत, मात्र त्यांची नाराजी दूर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे.
SANGLIतील सगळ्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या सोबत आज आम्ही बैठक घेतली आणि बैठकच नाही तर एक मोठी जाहीर सभाच होती आणि सगळ्या तालुक्यांच्या अध्यक्षाच्या भावना त्या ठिकाणी समजून घेण्यात आल्या. जिल्हा काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी यांच्याही भावना समजण्यात आल्या आणि त्या माध्यमातून जी काही परिस्थिती इथं उद्भवलेली आहे त्यामध्ये आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार चंद्रहार पाटील त्यांना सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदत करावी, कारण की आज देशातली जी परिस्थिती आहे ती भया भयावह आहे. देशाचं संविधान आणि लोकशाही दोन्हीही धोक्यात आलेली आहे आणि अशा या परिस्थितीत जे काही सत्तेचा दुरुपयोग गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने केला आणि त्या माध्यमातून देशही विकलं आणि देशाला कर्जबाजारी करून ठेवण्याचं पाप केंद्रातल्या सरकारने केलेलं आहे.
आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आमच्या नेत्या सोनिया गांधीजी, राहुल गांधीजींना ज्या पद्धतीने आणि प्रियंका गांधीजींना ज्या पद्धतीने त्रास दिला गेला, धक्केबुक्के केले गेले, तर या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ध्यानात ठेवल्या पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत देशामध्ये पुन्हा काँग नरेंद्र मोदीचं सरकार येता कामा नये याची खबरदारी प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्यांनी घ्यावी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.